Bigg Boss Marathi season 6 तुम्ही सगळेच जण एन्जॉय करतच असाल. त्यातच बिग बॉस मराठीच्या घरात वीकेंडच्या वाराला काय घडलं हे तुम्ही नोटीस केलंय का? चला तर आपण ते 5 मिनिटात जाणून घेऊयात. पहिलंच झालं ते म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर आपण रितेश भाऊंना पाहिलं. त्यानंतर सगळे स्पर्धक आनंदात झाले, पण त्यातच गेमच्या नावाखाली झालेली धक्काबुक्की आणि टास्कच्या नावाने काहीही खपवून घेणार नाही असं रितेश भाऊंनी सक्तपणे सांगितलं. त्याचनंतर समजावले की तुम्ही या घरात असूनही दिसत नव्हताच, त्यावर तुम्हाला काम करण्याची गरज आहे. त्याचबरोबर ज्या कलाकारांनी या आठवड्यामध्ये त्यांचा आवाज उंचावला किंवा विनाकारण वाद निर्माण केले त्या सगळ्या स्पर्धकांना रितेश भाऊंनी चांगलाच भाऊचा धक्का दाखवलाय. त्यातच पहिल्या आठवड्यात बिग बॉसनी स्पर्धकांसोबत प्रेक्षकांनाही धक्का दिलाय, तो म्हणजेच एलिमिनेशन होणार नाहीये, पण जे स्पर्धक एलिमिनेट झाले होते ते स्पर्धक पुढच्या आठवड्यासाठी एलिमिनेट असणार आहेत. त्यातच काही स्पर्धकांची कानपिळणीही झाली आहे आणि काही स्पर्धकांच्या पाठीवर थाप सुद्धा पडली आहे. वीकेंडच्या वाराला तडका लागतो पण मनोरंजनही जोरात होतं. सोनावणे वहिनी आणि सरफरे वहिनी यांना आपण मिस करतच असू. त्यासाठी बिग बॉसने सागर कारंडे आणि करण या दोघांनाही सरफरे आणि सोनावणे वहिनींची एक झलक दाखवायला सांगितली. घरात रंगली कॉमेडी आणि हसरे क्षण, त्याचबरोबर भन्नाट परफॉर्मन्स. या परफॉर्मन्समुळे अनेक स्पर्धकांनी एकमेकांची तारीफ केली, काही काहींचे वाद मिटले आणि त्यातच दिसून आलं की बिग बॉसचा गेम हा फक्त खेळासाठी नाहीये तर तो माणुसकीचाही आहे, टॅलेंटचाही आहे. वीकेंडच्या वारमध्ये मनोरंजन झालं. रितेश भाऊंनी कौतुकाने अनेक स्पर्धकांची पाठ थोपवली, तर काहींना त्यांचा गेम प्लॅन सुधारायला सांगितला, तर त्याचबरोबर काही स्पर्धक जे दिसतच नव्हते त्यांना फ्रंट फूटवर येऊन खेळण्याची संधी दिली. या सगळ्यातच रितेश भाऊंनी अजून एक रूम ओपन केली आहे, ती म्हणजेच चुगली रूम. या चुगली रूम मध्ये ज्या स्पर्धकाबद्दल चुगली केली जाते त्या स्पर्धकाला ती चुगली पाहायला मिळते. या रूम मध्ये जाऊन स्पर्धकाला एक गोष्ट शिकायला मिळते, ते म्हणजेच आपल्या सोबत कोण आहे किंवा आपल्या सोबत असून नसल्यासारखा कोण आहे, कोणी आपल्या पाठीत खंजीर खुपसलाय, त्याचबरोबर आपल्याला कोण समोरून गोड गोड बोलतंय आणि पाठून मात्र अशी चुगली करतंय. यामुळे त्या स्पर्धकाला त्याचा गेम इम्प्रूव्ह करायची संधी मिळते. तो स्पर्धक अजून छानपणे खेळू शकतो किंवा जे मतभेद झालेले असतात घरात ते मिटतात, काहींना त्यांच्या गेममध्ये क्लॅरिटी मिळते. अशा अनेक गोष्टी या वीकेंडच्या वारमध्ये होत असतात. त्याचबरोबर या वीकेंडच्या वारमध्ये अनेक स्पर्धकांना कौतुकाची थाप मिळाली, काहींना तर भाऊचा धक्का मिळाला, काहींना तर एक संधी मिळाली. जे स्पर्धक एलिमिनेट झाले होते त्या स्पर्धकांना संधी मिळाली अजून एक आठवडा स्वतःला प्रूव्ह करून दाखवायची.
या सगळ्या गोष्टीनंतर घरात जे बदललेलं चित्र दिसतं ते म्हणजेच काहींचा गेम सुधारतो, काहींची रणनीती सुधारते, त्याचबरोबर काहींचे नातेसंबंध बदलतात आणि घरामध्ये अनेक ग्रुप आपल्याला पाहायला मिळतात. तर पाहायला विसरू नका बिग बॉस मराठी सीझन 6 फक्त colors Marathi वर आणि कधी पण जिओ हॉटस्टारवर. त्याचबरोबर बिग बॉस मराठी सीझन 6चे सर्व एपिसोड तुम्हाला 5 मिनिटात जाणून घ्यायचे असतील तर Marathi Flashला फॉलो करायला विसरू नका.